सिद्धार्थ ते गौतम. अलाड कलमांच्या आश्रमातील कठोर तपश्चर्येनंतरही जेव्हा सिद्धार्थाच्या ज्ञानात वाढ झाली नाही, तेव्हा त्यांनी ते स्थान सोडले. तेथून ते त्या काळातील प्रसिद्ध ऋषी अलारकल्म यांच्या आश्रमात आले. या आश्रमात कठोर नियमा आणि अभ्यासाला महत्त्व दिले जाई. येथे सिद्धार्थने वेद, उपनिषदे आणि तत्वज्ञानाचा सखोल अभ्यास केला. तरीही त्यांच्या मनात असंतोष होता. त्यामुळे त्यांनी हा आश्रम सोडला आणि ते उदक रामपुत्र नावाच्या ऋषींच्या आश्रमात पोहोचले. याच ठिकाणी त्यांना गौतम हे नाव मिळालं आणि सर्वजण त्यांना याच नावाने संबोधू लागले. पण इथेही त्यांना शांतता लाभली नाही. अखेरीस गौतम उरुवेला येथे आले. त्यांच्यासोबत पाच ब्रह्मचारी होते. येथे त्यांनी सहा वर्षे केवळ उपवास आणि कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर हाडांचा सांगाडा बनले. कठोर तपश्चर्या करूनही जेव्हा त्यांना ज्ञानप्राप्ती झाली नाही, तेव्हा गौतमच्या मनात विचार आला की या मार्गाने केवळ मृत्यू मिळू शकतो, ज्ञान नाही. दरम्यान एका गरीब गोपालक कन्येने सुजाताने असा नवस केला होता की तिला तिच्या इच्छेनुसार पती आणि पुत्र झाल्यास ती वटवृक्षाची पूजा करेल. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने एक हजार गायींचे दूध काढले, त्यातील शंभर गायींना पाजले आणि त्या शंभर गायींच्या दुधातून दहा गायींचे दूध काढले. मग तिने त्या दहा गायींच्या दुधापासून थोडं दूध एका भांड्यात काढलं आणि एका गायीला खायला दिलं. नंतर त्या दुधापासून खीर बनवून ती वटवृक्षाजवळ आली. गौतम तिथे ध्यानात बसलेले होते. सुजाताने ती खीर त्यांच्यासमोर ठेवली आणि गौतमने कोणतीही शंका न घेता ती स्वीकारली. हे पाहून त्यांच्यासोबत तपश्चर्या करणाऱ्या पाच ब्रह्मचार्यांनी त्यांना भोगविलासी मानले आणि त्यांची साथ सोडली. थोडी खीर खाल्ल्यावर गौतमला शक्ती आणि समाधान लाभले. खीर खाल्ल्यानंतर गौतमचे मन शांत झाले आणि ते निरंजना नदीच्या काठी असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले. साधना करताना त्यांचे मन अनेक विचारांनी विचलित होत असे. कधी त्यांना आईवडिलांची आठवण येई, कधी पत्नी आणि मुलाची, तर कधी राजवाड्याच्या सुखसोयींची. पण त्यांनी आपल्या मनावर ताबा ठेवला आणि ध्यानाच्या पहिल्या पायरीवर पोहोचले. हळूहळू त्यांनी ध्यानाच्या चारही अवस्था प्राप्त केल्या. आता त्यांना भूतकाळ आणि भविष्यकाळ एखाद्या चित्रपटाप्रमाणे स्पष्ट दिसू लागला. त्यावेळी रात्रीचा तिसरा प्रहर होता.
सर्वत्र शांतता पसरलेली होती. त्या शांततेत गौतमला आपल्या आत एक अनोखा प्रकाश जाणवला. हे ज्ञान त्यांच्या अंतर्मनाला प्रकाशित करणारे होते आणि त्याच क्षणी त्यांना शाश्वत सत्याचे दर्शन झाले. त्यांच्या सर्व शंका आणि भ्रम दूर झाले आणि त्यांच्या मनाला असीम शांती मिळाली.